हाय मित्रांनो, नमस्कार. स्वागत आहे माझ्या आत्ताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये आणि मी मयुरी. झालं का तुमचं सगळ्यांचं जेवण? आमचं तर जेवण नाही झालं आहे बघा. सकाळपासून फिरून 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 कंटाळले मी. आता चॉकलेट घेतलं आहे बघा. आता असं एक चॉकलेट घरात तोंडात टाकलं आहे, एक टाकलं, एक हातात, एक पिलू खाते. चॉकलेट पण होतं बॅगेत, तरी मी खाऊ शकले नाही. सकाळी जे सगळे कामं आवरून जे गेले, मी बाहेर पडली. कालच मला मॅडमचा फोन आलेला, लाईव्ह चालू होती तेव्हाच मी बोलत होती, मॅडमचा फोन आलेला. मी गेले नऊ साडेनऊला घरातून बाहेर पडून, ते आत्ता घरी आले बघा. आता पावणे दोन वाजलेत ना, आत्ता घरी आले. शाळेत गेली, पे पहिले इथे गेले, इथून झेरॉक्स मारले संभवच्या आधार कार्डचे, माझ्या आधार कार्डचे, संभवच्या जन्मदाखल्याचे. तिथून मग परत शाळेत गेले. शाळेत तिथे दिले, शाळेत एक झेरॉक्स दिले आणि तिथे अपडेटसाठी मग संभवचं आधार कार्ड अपडेटसाठी त्यांनी बोलवलं होतं. त्या त्याच्यासाठी टोकन नंबर सांगत होते लावायला. तर टोकन नंबर काय लावला गेलाच नाही, कारण की अर्धी अगोदर लोकं येऊन थांबली होती ना, त्यांचाच टोकन नंबर झा भेटला नाही त्यांना, कारण की खूप टोकन टोकन नंबर होते त्यांच्याकडं, संपले त्यांचे टोकन नंबर. मग शनिवारी या म्हणले होते, तर म्हटलं जाऊ दे. आणि जिथं मी सेवा केंद्रामध्ये जाणार होते ना, जिथं अपडेट आहे का नाही ते बघतात, तीच लोकं इथं आली होती अपडेटसाठी, मुलांच्या म्हणजे आधार कार्डसाठी. तिथून मग मी तिकडे गेले, अंकुरमध्ये गेले, तिथे सेवा केंद्रामध्ये. आणि तिथे संभवच्या जे इंग्लिशमध्ये बर्थ सर्टिफिकेट आहे ना, त्याला लॅमिनेशन करून घेतलं. मराठीमध्ये आहे त्याला पण लॅमिनेशन करून घेतले पहिलंच. आणि परत माझं रहिवाशी दा आमचा रहिवाशी दाखला होता ग्रामपंचायतमधला, त्याला लॅमिनेशन करून घेतले. त्याचे दोन तीन झेरॉक्स मारून ठेवल्या, कारण की झेरॉक्स असाव्या लॅमिनेशन करायच्या अगोदर. शांत बस, व्हिडिओ बनवते ना. तर तिथून मग परत बँकेत गेले, कारण की संभव संभवचा आधार ही पाहिजे, काय ते आपलं पासबुक शाळेला. मग बँकेत चौकशी केली, ते म्हणले दहा वर्षाच्या नंतर निघतोय त्याचं स्वतंत्र, म्हणजे असं जॉईंट खात्याचं नाही, स्वतंत्र निघतोय. मग त्याच्यासाठी काय काय लागतं ते विचारून आले मी. तर आधार कार्ड, फोटो, आधार कार्डची झेरॉक्स, जन्मदाखल्याची झेरॉक्स वगैरे लागते तिथे, आणि तो पाहिजे सहीसाठी, तर तो तो नोंदा, तो शाळेमध्ये आहे. परत मग तिथून आले घरी, परत मग मॅ शाळेत गेले मॅडमकडं, पैसे भरायचे होते वार्षिक परीक्षेचे, ती फी भरली. आणि तिथून मग बँकेला पाहिजे बॉनोफाय पाहिजे, आता संभवचा आधार ही काढायचं म्हटलं, दा आपलं पासबुक काढायचं म्हटलं, माझं डोकंच चालत नाही बघा, काय बोलावं काय नाही ना, मला काहीच कळत नाही. कारण की सकाळपासून फिरून फिरून, ऊन तर एवढं आहे, उन्हातून फिरून फिरून सगळं डोकं बधीर झालं आहे माझं.
तर पासबुकसाठी बोनाफाय पाहिजे. मग बोनाफायसाठी परत शाळेत आली, परत फॉर्म भरला. फॉर्म भरून परत मग फॉर्म तिथे दिला. तिथून ते म्हणले आता काय नाही भेटणार तुम्हाला, संध्याकाळी किंवा उद्या सकाळी. परत उद्या सकाळी संभवला तिथून घ्यायचं, बँकेत जायचं, कारण की संभवचा हा एक क्लास उद्या उद्या हा क्लास रेग्युलरचा क्लास आहे तो वेगळा, स्कॉलरशिपचा एक तास क्लास असतो बारा वाजेपर्यंत. तिथून बाराच्या नंतर संभवला शाळेतून न्यायचं बँकेत, बँकेतून आणायचं, परत परत शाळेतून सोडायचं आहे. बँकेतनं फॉर्म आणला आहे तो फॉर्म भरायचा आहे अजून. नुसते कुटाने कुटाने चालू. शाळेत गेली तर शाळेत गेली तर त्यांनी सांगितलं, ते मला माहितीच होतं संभवच्या पप्पाच्या स्पेलिंगमध्ये जिथं आय पाहि ई पाहिजे तिथं आय झालं होतं, त्याच्यासाठीच आम्ही अपडेट करून घेतला होता आधार कार्ड त्याचा. त्याच्यासाठी परत पुण्याला जाऊन इंग्लिशमधून आधार कार्ड आम्ही काढून आणलं होतं, मराठीमध्ये आहे, इंग्लिशमधून आधार कार्ड काढून आणलेलं होतं आम्ही. आणि मग ते अपडेट केलं मी इथून, आता गेल्या महिन्यात अपडेट परत करून घेतलं. तर ती कसं झालं, ज पहिला जो पहिला दा हे होतं ना आधार कार्डची झेरॉक्स, ती मॅडमकडे होती, त्याच्यावरती ते ईच्या ठिकाणी आय झालं होतं आणि तेच तिथं तिथं नोंदणी होती. मग मी आता त्यांना जाऊन सांगितलं, बघा म्हटलं हा आधार कार्ड आत्ता आम्ही अपडेट केलेला आहे आणि ह्याची नोंदणी बघा. मग त्यांनी म्हटलं परत वरती जायला सांगितली मॅडमकडून. तिथे गेले, मॅडमकडे एक झेरॉक्स द्या आधार कार्डची. मग मॅडमकडे गेले आणि परत एक झेरॉक्स दिली. मॅडमला म्हटलं तिथं ईच्या ठिकाणी आय आयच्या ठिकाणी सॉरी ईच्या ठिकाणी आय झालं होतं, ती मिस्टेक होती म्हणून ते आधार कार्ड हे होत नव्हतं, नाही तर आधार कार्ड अपडेट केलेलं आहे. याच्यासाठी नुसता दिवस पूर्ण अर्धा दिवस माझा तर गेला आहे बघा फिरण्यातच. अजून जेवण पण नाही. सकाळी चपाती भाजी डब्याला केलेली, तीच चपाती भाजी आहे. हिनं अर्धीच खाल्लेली, मी पण अर्धी अशीच उभ्या उभ्यानेच खाल्ली, कारण की कसं बस मला बसचा प्रवास नाही जमत जास्त, त्या प्र बसचा त्रास होतो मला पित्तामुळे, बस लागते म्हणून खाल्ली होती अर्धी चपाती. आणि आता मी फिरते ना उन्हातून, ऊन भरपूर होतं, आता पावसाचं वातावरण झालं आहे, एवढं डोकं दुखतंय ना काय विचारू नका. सकाळपासून नुसतं वन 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 फिरते. काय परिस्थिती असेल सांगा एकट्या जीवाची. नुसती तांगडवाट झाली. काय नाही व्हिडिओ टाकता येत नाही, काय करता येत नाही, काय करता येत. पहिल्यासारखं आहे का? शाळेला आता सगळ्या गोष्टी लागतात, सगळ्या गोष्टी. पहिलं काही नव्हतं, पैसा पैसे नाही भरायचे, काय नाही, असेच लोकं शिकत होते. जरी एक वही असली तरी त्याच्यामध्ये दोन विषय करत होते. आता ना, आता प्रत्येक विषयाला वह्या वेगळ्या, प्रत्येक गृहपाठाला वह्या वेगळ्या, प्रत्येक गृहपाठाच्या वह्या वेगळ्या, प्रत्येक निबंधाच्या वह्या वेगळ्या, प्रत्येक विषयाला वह्या वेगळ्या, क्लासच्या वेगळ्या, स्कॉलरशिपच्या वेगळ्या, सगळं वेगवेगळं. हां, पहिल्यासारखं आहे का? लई कठीण परिस्थिती आहे माहिती आहे का.
तिथे एक लेडीज आली होती आणि तिथं तर खालच्या खाली शाळेमध्ये मुलं शिकत होते, तिथे त्यांनी ओरिजिनल बर्थ सर्टिफिकेट दिली होती. आणि आता वरच्या शाळेला बर्थ सर्टिफिकेट लागते, तर आता व त्यांच्याकडं बर्थ सर्टिफिकेटच नाही त्यांच्याकडं. मॅडमकडे गेले तर मॅडम खाली खालच्या शाळेतल्या मॅडम म्हटलं की नाही आमच्याकडं, त्या म्हणतात माझ्याकडं नाही, त्या म्हणतात माझ्याकडं नाही, असं झालं आहे बर्थ सर्टिफिकेटचं. पण त्यांनी पण चुकी केली की बर्थ सर्टिफिकेट कशाला ओरिजिनल सगळ्याच द्यायच्या, ओरिजिनल कॉप्या दोन तीन मारायच्या. आता मी इंग्लिशमध्ये दोन तीन कॉप्या बर्थ सर्टिफिकेटच्या मारल्या आणि मराठीमध्ये पण आहे त्यांच्याकडं. एक इंग्लिशमध्ये लॅमिनेशन करून ठेवले, मराठीमध्ये पण लॅमिनेशन करून ठेवले, जेणेकरून म्हणजे कसं अशाच राहिल्या ना तर फाटतात वगैरे म्हणून लॅमिनेशन करून ठेवलेत. आणि त्या म्हणतात चला आम्ही जेवण करतो. लय चक्कर चक्कर करायला झाली म्हणून जिरा चॉकलेट आहे बघा, तो खाल्ला जरा, हिने पण खाल्लं, नुसती कडाकड चावून खाती. तर चला बाय बाय.